सतरा तारखेदरम्यान खूप ठिकाणी पाऊस पडणार, पण सतराच्या नंतर राज्यामधला थोडा पाऊस थोडा कमी होण्यास सुरुवात होणार आहे, म्हणजे पावसाचा जोर ओसरणार आहे. म्हणजे सतरा सप्टेंबर, अठरा, एकोणीस आणि वीस सप्टेंबर दरम्यान राज्यातला थोडा पावसाचा जोर ओसरल. पाऊस त्या तारखेमध्ये पडणारच आहे, पण काय होणार आहे, सतरा पासून वीस एकवीस तारखेपर्यंत राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे. म्हणजे जे एवढा मोठा चालू आहे ते पाऊस कमी होणार आहे, फक्त तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं आहे. सतरा सप्टेंबर, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे आणि स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी पाऊस देखील पडणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आहे. मला एक माहित असं म्हणून सांगतो, आणखी तुम्हाला एक परत एकदा पाऊस कधी येणार आहे म्हणून हे तुम्हाला एक कल्पना देत आहे. यानंतर एकवीस तारखेला, एकवीस सप्टेंबर, बावीस सप्टेंबर, तेवीस आणि चोवीस सप्टेंबर दरम्यान परत एकदा राज्यामध्ये पाऊस येणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कसं नियोजन करायचं तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या निर्णय घेऊन हे नियोजन करा, कारण की एकवीस, बावीस, तेवीस सप्टेंबरला परत राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्या.